नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे खूप सारे लेयर्सवाली आळूची वडी बघणार आहोत आणि त्यासाठी आपण धने, जिरं, बडीशेप हे सर्व एक एक चमचा असं घेतले आणि ते आता गरम करून घेतले आणि त्याची पावडर मिक्सरमध्ये आपण करून घेऊ. आणि त्याच भांड्यामध्ये आपण मिरच्या, लसूण, थोडंसं आलं टाकलेलं आहे. आता हे याच्यामध्ये आपण चिंच टाकले, गूळ टाकलेला आहे आणि याचंसुद्धा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण करून घेतलं आहे, ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ आणि या बाउलमध्ये काढून घ्यायचं. इथे भांडंसुद्धा आपण धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. आता ही अशी अळूची वडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चौकोनी अशी याची अळूची वडी आपण करणार आहे, त्यामुळे ही अशी वडी जे नवीन स्वयंपाक करतात किंवा ज्यांना अळूची वडी येत नाही त्यांना तर अशी वडी ते बनवू शकतात आणि खूप मस्त अशी ही वडी होते. आता इथे आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे, हळद टाकले, गरम मसाला टाकला आहे. तिखट मसाला मी थोडासा कमी वापरते कारण आपण मिरच्या घेतल्यात वाटणामध्ये म्हणून. इथे थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आणि आता हे जेव्हा मिक्स करतो ना त्यामध्ये हिंगसुद्धा आपण ॲड केले, पांढरे तीळ ॲड केलेत आणि मीठ. आता हे सर्व मिक्स करून आपण हे चांगलं याचं बॅटर तयार करून घेऊ. आता हे बॅटर आहे ना, हे जास्त पातळ नाही करायचं. जर तुम्ही पातळ कराल तर वडी तुमची ही तेलात टाकल्यावर सुटून जाते. म्हणजे काही काहींची वडी जे रोल बनवतात त्यांची वडी तेलात टाकली का पूर्ण अशी सुटून जाते. तर या असं जर घट्ट बॅटर तुम्ही केलं ना तर तुमची वडी कधीच सुटणार नाही. म्हणजे ते पानं कशी आवळून बसतात, अगदी गच्च असा रोल तयार होतो. आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण एक पानांची तयारी करून घेऊ. आपण आता इथे मस्त अशी कवळी कवळी आपल्याला पानं भेटलेली आहेत, कारण आता पावसाळा चालू आहे तर पानं ही अशी मस्त कवळी असतात. पानं ही कवळी आहेत त्यामुळे त्याच्या शिरा काय जास्त निघत नाही आहेत, तरी पण आपण त्या अशा दाबून घ्यायच्या म्हणजे त्या दाताखाली येत नाही. अशी मस्त आपली वडी आता आपण इथे बनवायला सुरुवात करू. मी पूर्ण पानांची अशा शिरा दाबून घेतल्यात. आता आपण चाळण घेतले आणि चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपण त्याच्यावर जे पान ठेवू ना ते खाली चिटकणार नाही, आपली जी वडी आहे ती पटकन निघेल. आता इथे मी एक पानच घेतलं आहे खाली आणि त्याच्यावरती ही चाळण ठेवले, म्हणजे तेलकट ओट्याला लागणार नाही ना ओटा खराब होणार नाही त्याकरता. आता इथे आपण पान ठेवलं आहे, त्याच्यावरती जे बॅटर बनवलं आहे ते लावायचं. चाळणीच्या गोल आकारामध्ये आपण ते लावायचं आणि त्याच्यावरती पान दुमडायचं. असा प्रोसेस तुम्हाला किती जाड वडी लावायची त्याप्रमाणे असे तुम्ही करू शकता. एकावर एक असं लावायचं आणि अशी वडी आपण इथे आता बनवायला घेतलेली आहे. याच्यावर आपण आता दुसरं पान ठेवू. असे एकावर एक असे पान दुमडत जायचे आणि बॅटर लावत जायचं. आता आपण हे पूर्ण लावून घेऊ आणि आपण कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये डबा ठेवला आहे. डब्यावरती आपण आता ही चाळण आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायची. हे बघा, असं पूर्ण बॅटर लावून घ्यायचं, म्हणजे जे तेलामध्ये तुमची वडी सुटत नाही. जेवढं जास्त बॅटर लावाल तेवढी वडी चांगली गच्च बसते आणि तेलामध्ये अगदी सुटत नाही. अशाच प्रकारे तुम्ही गोलसुद्धा बनवू शकता. आता हे आपलं झालं आहे. आपण हे बघा असं ठेवून घेऊ. त्याच्या 2-3 शिट्ट्या घ्यायच्या. मी इथे 2च शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि 2 शिट्ट्यानंतर आपण तो कुकर उघडून बघू आता कस आपली वडी. हे बघा, पूर्ण वाफ आहे ती कॅमेऱ्यावर आलेली आहे. आता हे जे आहे ना, हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग याच्या आपल्याला वड्या पाडायच्यात. जर गरम असताना तुम्ही वडी पाडली तर त्याची वडी निघणार नाही. तर ही अळूची वडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओला लाईक खूप कमी येतात तर व्हिडिओला लाईक पण करत जा. आता याचे जे एजेस आहेत ना, हे आपण काढून टाकायचे आणि हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे, ते आपल्याला फेकून नाही द्यायचे. मस्त असं याला चौकोनी आपण शेप दिलाय आणि आता इथे आपण चौकोनी त्याच्या वड्या करून घेऊ. ही अळूची वडी ज्या नवीन कोण जेवण बनवतात त्यांना ही अळूची वडी खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान दिसते. चौकोनी अळूची वडी अगदी ताटामध्ये तर खूपच छान दिसते. आता हे बघा, आपण ह्याचे असे चौकोन करून घेतलेले आहेत. तुम्हाला इथे पाहिजेत तसे शेप तुम्ही देऊ शकता. मी इथे चौकोनी असे शेप दिलेले आहेत आणि आता आपण उचलूनसुद्धा तुम्हाला दाखवते याचे किती साईज आहे ती. आता आपण कढई ठेवले आणि कढईमध्ये तेल तापत ठेवले. आता तळताना काय करायचं, गॅस जो आहे हा फास्ट नाही ठेवायचा, अगदी मीडियम गॅस ठेवायचा. म्हणजे काय होतं, त्या तळाला थोडा वेळ लागतो पण अगदी कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत त्या शिजल्या जातात. जर तुम्ही फास्ट ठेवला तर वरच्यावर त्या करपतील आणि आतमध्ये कच्च्या राहतात. त्यामुळे थोड्याशा तळताना गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. बघा याचे कसे लेअर आलेत ते. आता अशा प्रकारे या आपण सर्व तळून घेऊ आणि तळल्यावरती तुम्हाला दाखवते त्याचे किती लेअर आलेले आहेत ते. मस्त अशी ही कुरकुरीत अशी अळूची वडी. ही रेसिपी तुम्ही तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि एकदा ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्यात अळूच्या वड्या.